माझ्या छत्रपतींच्या महाराष्ट्राला जे लुटतायत त्या लुटारूंचा सुपडा साफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मोदीजी, जय भवानी जय शिवाजी आमचा आत्मा आहे. जे महाराष्ट्राचं वैभव लुटतायत या लुटेऱ्यांना पहिला आम्ही तडीपार करणारच, कोणत्याही परिस्थितीत करणार. मग तुम्ही जर का ठरवलं असेल तर जरा हात वर करून सांगा की होय, आमचं ठरलंय. काँग्रेसच्या हातात मशाल घेऊन 4 तारखेला आपल्याला विजयाची तुतारी फुंकायची आहे. आज रणशिंग फुंकलेला आहे, उद्या विजयाची तुतारी फुंकायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.